Friends, good morning. आता वाजले आहे सकाळचे नऊ आणि आम्ही आलो आहे बाहेरून आणि आता छानपैकी नाश्ता करायचा आहे. आणि आज आहे आखाडी गुरुपौर्णिमा, आजचा छान दिवस आहे. तर आता पहिले सकाळी सकाळी नाश्ता करते आणि मग बाकी तयारी कामाची.
तर आम्ही आलो होतो सकाळी सकाळी छानपैकी शॉपवरून आणि मी घरी आली आणि पहिले म्हटलं चला आज आहे गुरुपौर्णिमा, तर सकाळी फक्त नाश्ता करून घेते आणि स्वयंपाक लेट करते. मी अहोसाठी पटापट आल्यावर आप्पे बनवायला लागली आणि तेही इन्स्टंटवाले आप्पे जे रव्याचे वगैरे बनते. त्यात टाकले खूप सारे गाजर, बीट, कांदा वगैरे खूप काही टाकले आणि छानपैकी. आणि सोबतच होती त्यांच्यासाठी एक शेंगदाण्याची चटणी जी एकदम टेस्टी आणि माझ्या अहोंच्या आवडीची आहे.
तुमचा नाश्ता, माझा वेगळा.
आणि आज खूप जास्त खूप जास्त स्पेशल म्हणजे एक आहे की माझ्या आईची आठवण, म्हणजे माझ्या आईची एक रेसिपी जी मी आज करत आहे गोड म्हणून, कारण आज आहे सणाचा दिवस, इथून सणाला सुरुवात होते. तर छानपैकी रव्यामध्ये टाकलं होतं दही, एक वाटी दही टाकलं आणि एक वाटी कणिक, त्यामध्ये थोडं मोहन घातलं, मीठ घातलं आणि मस्त त्याच्यात त्याला भिजवून ठेवलं पंधरा वीस मिनटं. आणि वीस मिनटाच्या नंतर त्याचे छानपैकी गोल गोल पुऱ्या लाटून घेतल्या आणि पुऱ्या लाटल्याच्या नंतर तेल ठेवलं गॅसवरती आणि गॅसवर छानपैकी त्याला तळून घेतल्या. एकच नंबर सांगते ना, हे मी आम्ही पहिले लहानपणी जेव्हा ना म्हणजे आमचे माझे असायची माझे तर आता मी जेव्हा दहावी क्लास होती मध्ये होती तेव्हाच आम्हाला सोडून गेली. पण त्यानंतर ही रेसिपी मी नेहमी करते आणि माझी खूप आवडीचीसुद्धा आहे. ह्या पुऱ्या छान तळून घेतल्या की त्यांना त्या साईड दुसऱ्या साईडला एका गंजीमध्ये एक वाटी दीड वाटी साखर टाकायची आणि त्याचा पाक एक तार पाक म्हणतो ना आपण तसा करून घ्यायचा. आणि त्यामध्ये बघा ता मी गॅसवरती ठेवलेली होती साखर, थोडं पाणी वगैरे टाकलं एक कप आणि साखर टाकलं आणि छानपैकी तिकडल्या साईडला ठेवून दिला. बघा पुरी पण एकदम मस्त झाली आणि लागते एवढी छान नाही, बिना पाकातलीसुद्धा खूप मस्त लागते, खूप छान लागते. आणि या गोष्टीपासून माझ्या आईची आठवण एक माझ्याजवळ आहे, म्हणजे ही नेहमी करायची माझी. जर आम्ही कसं तीन बहिणी वगैरे असायचो आणि तेव्हाची परिस्थिती खूप वेगळी असायची, जेव्हा शेतामध्ये जायचं, काम करायचं आईवडील, पण तेव्हा ना म्हणजे तेव्हा हे सगळं घरीच असायचं. तर काही कणकीच्या दहीपुऱ्या असं तसं खूप काही, बापरे जुने दिवस ते खूप जास्त आठवणीचे असते. नंतर तो पाक पूर्ण झाला होता, मी घेतला विलायचीचा भुरका केला छानपैकी बारीक आणि त्या पाकामध्ये टाकून दिला. आणि विलायचीची टेस्ट एकच नंबर अशी असते, त्यामुळे अजून टेस्टी अशा त्या दहीपुऱ्या लागत होत्या. मग मी छानपैकी त्याला मिक्स करून घेतलं आणि नंतर काय तर त्या जेवढे काही पुऱ्या मी जास्त केल्या नव्हत्या, कारण डाईट वगैरे असं तसं चालू असते, त्यामुळे गोड खाणं कमी चालू आहे. नंतर मग त्या पुऱ्या एक एक करताना मला त्यामध्ये टाकायच्या होत्या आणि अलग एका याच्यामध्ये काढूनसुद्धा ठेवायच्या होत्या. त्याला तसं भिजत नाही घालाय. बघा एक तास मी पूर्ण त्याला भिजवली आणि साईडला काढून ठेवली. असंच करत करत मी ह्या पूर्ण पुऱ्या काढून घेतल्या. आणि खरंच सांगते, मी रात्री त्याचं शूट नाही घेतला आणि अहोलासुद्धा विचारलं नाही, ते मी विसरून गेले होते, कारण घरी नेटवर्क न काहीच नसते, नेटवर्क बिलकुलच. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तुमच्या आईची एक रेसिपी नक्की सांगा की तुमच्या आईची कोणत्या म्हणजे कोणती डिश जे तुम्हाला खूप आवडते आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.